आज नांदेड जिल्ह्याची आरक्षण कृती समितीची बैठक होती. त्यात आमचे धर्मगुरू आणि आम्ही ज्याला परमपूज्य मानतो असे प्रेमसिंगजी महाराज या बैठकीला उपस्थित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आले आणि आम्हाला असं जाहीर करतो या ठिकाणी की येणाऱ्या एकोणतीस तारखेला एकोणतीस सप्टेंबरला आदरणीय प्रेमसिंगजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्याची भव्य आणि दिव्य अशी मोर्चाचे नियोजन आम्ही करत आहोत. किमान पाच लाख इतका बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्ही किमान एक हजार कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आम्ही संयोजन समितीमध्ये घेतलेली आहे. महिला आघाडी आम्ही वेगळी केली आहे, युवक आघाडी वेगळी केली आहे, विद्यार्थी आघाडी केली आहे. आम्हाला फक्त सरकारला एकच सांगायचं आहे, फक्त एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही बघा आणि एकोणतीस तारखेनंतर तुम्ही असं ठरवा की महाराष्ट्राच्या या विधान भवनामध्ये त्या ठिकाणी स्पेशल असं आमच्यासाठी आरक्षणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी एक बैठक घेण्यात यावी, आम्हाला या ठिकाणी गॅझेट लागू करण्यात यावं. आणि हेच नव्हे तर मागच्या सत्तर वर्षापासून जे आम्ही आरक्षण धारक आहोत त्यांना आमच्या आरक्षणाचा लाभ, आमच्या आरक्षणाचा हक्क आपण द्यावं असे मी सरकारला विनंती करतो. आणि त्यासाठी इथेच नव्हे तर बापूंच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आम्ही सर्व घर सोडून, दार सोडून, सगळं लेकरं बाळ सोडून रस्त्यावर उतरून रस्त्याची लढाई लढण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत. म्हणून आरक्षण मिळेपर्यंत शांत बसायचं नाही ही शपथ या ठिकाणी गुरुजीच्या समोर आम्ही घेतलेली आहे.
इशारा इशारा काय दिला?
आम्ही इशारा असंच दिलेला आहे की आता जिल्ह्याचे तालुक्याचे सगळ्या आम्ही पहिले मेळावे करून घेऊ. उद्या अठरा तारखेला आमचं किनवटचा अतिभव्य एक लाख एवढ्या समाज बांधवाचा मोर्चा आहे. आम्ही लोहा, कंधार, बिलोली, देगलूर, भोकर, मुदखेड, हदगाव, हिमायतनगर, अर्धापूरचं काल झालंय, हदगावचं झालंय, भोकरचं झालंय. हे सगळं झाल्यानंतर आम्ही असा मोर्चा काढणार की संपूर्ण सरकार या ठिकाणी पाहत राहील. जर आपण समजा जर आम्ही तुम्हाला विनंती करतो, आज करत नाही, वसंतराव नाईकाच्या काळापासून या सरकारला आम्ही विनंती करतो, सरकारने या ठिकाणचा ठराव पाठवलेला आहे केंद्र सरकारकडे, पण तो सरकार त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही. रामरावजी बापू महाराजांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं मुंबईला आणि दिल्लीला. प्रेमसिंगजी बापू महाराज यांनी सुद्धा आमरण उपोषण केलं होतं. एवढं सगळं आमच्या ज्येष्ठ लोकांनी केल्यानंतर सुद्धा हा सरकार जर जागा होत नसेल तर त्यांना आमचं खुलं आव्हान आहे, येणारा जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील, मग आम्हाला सांगू नका की बाबा आम्ही करणार होतो करणार. आम्हाला तात्काळ पाहिजे. या महिनाभराच्या आतमध्ये आपण ज्याप्रमाणे मराठा बांधवांना जे आरक्षण दिले, ज्या धर्तीवर दिले, ज्या क्रायटेरियावर दिले, ज्या अटी शर्तीवर दिले, त्या अटी शर्तीवर मात्र आम्हाला तुम्ही दिलं तरच बरं होईल, अन्यथा आम्ही तुम्हाला मराठवाड्याच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही सरकारला देतो आहे.
आज आरक्षण कृती समितीची बैठक होती एस टी आरक्षण संदर्भामध्ये. बंजारा समाज समाज हा विगत सत्तर वर्षापासून या स- अ, आरक्षणासाठी संघर्ष करत आहे. पण होत काय की राजकारणी फक्त वापर करून घेत आहे आणि समाजाकडे पूर्णपणे म्हणजे यूज अँड थ्रो टाईपचं त्यांना वापरायचा आणि फेकायचा हा प्रकार चालू आहे. या समाजाची द- दिशा आणि दशा दशा जर पाहायची असेल खरं म्हटलं तर अं, सरकारने जाऊन प्रत्येक ठाण्यामध्ये जाऊन दशा पाहावी आणि मग ठरवावं की खरंच हा समाज काय आहे. नुसतं बोलण्यामध्ये आणि समाजाचा फक्त वापर करण्यामध्ये काही अर्थ नाही. यामध्ये आता जे आरक्षण कृती समितीची जी बैठक झालेली आहे आणि आता जे एस टी मध्ये आरक्षण अं, आंध्रामध्ये एस टी मध्ये आहे तोच आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणून ही हा लढा उभारला आहे. एक कमाली म्हणजे.
ही लढाई खूप दिवसाची आहे, पण आता ही लढाई एवढी मोठी जोर धरून राहिली, ही माणसं पूर्ण आयुष्य घातले. आदरणीय आमचे महान योगी तपस्वी रामराव महाराज यांनी ही लढाई सुरुवात केली आणि त्यांचे परमशिष्य दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्या एका आवाजात महाराष्ट्रातलंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रा या ठिकाणी यांचे भरपूर कार्य आहेत. आणि यानं जर आवाज दिलं तर या नांदेडमध्ये नाही पाणी भेटणार नाही किंवा इथं उभं राहायला जागा राहणार नाही, एवढी शिष्य मंडळी महाराजांची आहे. आणि या मोर्चाचं नेतृत्व फक्त दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज करणार आहेत. त्यासाठी एवढंच नाही.